आमदार बच्चू कडू एका मतदारसंघापुरते आमदार आहेत. भाजपला त्यांनी घडवलं, भाजपला उभं केलं. अशा प्रकारच्या काही गोष्टी करण्याची आवश्यकता नाही. आज तरी ते आमच्या महायुतीमध्ये आहेत. त्यामुळे महायुतीत विसंवाद होईल असं बच्चू कडूंनी वक्तव्य करू नये अशी त्यांना प्रार्थना असेल. यातून त्यांचं काय साधलं जाणार? त्यामुळे त्यांच्यासारख्या एका सिनियर नेत्याने जबाबदारीने बोलावं. बैल गेला आणि झोपी गेला. जेव्हा फिरायला हवं होतं तेव्हा फिरले नाही. जेव्हा कार्यकर्त्यांशी संवाद साधायला पाहिजे होता तेव्हा मुख्यमंत्री असून अडीच वर्ष घरातून बाहेर पडले नाही. आता पुलाखालून खूप पाणी गेलं आहे. आता कितीही फिरले तरी त्यांच्या हाताला काहीच लागणार नाही.
आता तो त्यांचा विषय आहे, त्यांना प्रश्न विचारा, मी थोडं त्यांच्या मनात घुसलो आहे. परंतु इथला उमेदवार भाजपचा असेल, कमळाचा असेल, एवढं मी आपल्याला सांगू इच्छितो. त्यांना ही एक प्रक्रिया आहे ना, मी काय उमेदवार निर्णय घेणारा अथॉरिटी नाही आहे. आमचे वरिष्ठ नेते जे असतात, आमचे केंद्रातले मोदी साहेब, अमितभाई, जे पी नड्डाजी असतील, संसदीय मंडळ असतं आणि महाराष्ट्रातले आमचे devendra fadnavis साहेब, अशा एकत्रित समन्वयातना जनतेला जो हवा आहे, कार्यकर्त्यांना जो हवा आहे त्याचा कानोसा घेऊन उमेदवार आम्ही देत असतो. परंतु एवढं नक्की मी शंभर टक्के सांगतो की इथला उमेदवार कमळावरचाच असेल, चिन्ह कमळ घेऊन लढेल.
बच्चू
बच्चू कडू एका मतदारसंघापुरते आमदार आहेत. त्यांनी मला वाटतं भाजपलाच त्यांनी घडवलं, भाजपला उभं केलं, अशा प्रकारच्या काही गोष्टी करण्याची आवश्यकता नाही. आज तरी ते आमच्या महायुतीमध्ये आहेत, त्यामुळे महायुतीत विसंवाद होईल असं बच्चू भाऊंनी वक्तव्य करून अशी त्यांना प्रार्थना असेल. यातनं ना त्यांचं काय साधलं जाणार आणि आमच्या महायुतीत विसंतुष्ट होऊ शकतो, त्याच्यामुळे त्यांच्यासारख्या एका सिनियर नेत्यांना जबाबदारीनं त्या ठिकाणी बोलावं अशी माझी त्यांना विनंती राहील.
मागे ते
नाही, राजकारणामध्ये प्रत्येकाला अनेक पर्याय खुले असतात, त्याच्यामुळे आता बघायला आता खुलेच पर्याय होते ना, ते तीन पक्ष एकत्र आहेत, आम्ही तीन पक्ष एकत्रित आहोत. राजकारणात सगळं खुलंच खुलं असतं, त्याच्यामुळे त्यांना थोडं काय निर्बंध आहेत.
uddhav thackeray दौऱ्यावर आहेत यवतमाळ वाशिमच्या, आज दुसरा दिवस आहे. भावना गवळी त्या ठिकाणी विद्यमान खासदार आहेत, त्यांनी उद्धव ठाकरेंची साथ सोडली आणि त्या ठिकाणी आता uddhav thackeray मोर्चे बांधणी करतायत, दोन दिवस तळ ठोकून आहेत वाशिम यवतमाळमध्ये.
बैल गेला आणि झोपा केला. जेव्हा फिरायला हवं होतं तेव्हा फिरले नाहीत, जेव्हा कार्यकर्त्यांशी संवाद साधायला पाहिजे होता तेव्हा मुख्यमंत्री असून अडीच वर्ष घरातनं बाहेर पडले नाहीत. त्याच्यामुळे आता पुलाखालून खूप पाणी गेलं आहे. आता कितीही फिरले, दोन दिवस काय आठवडाभर तळ ठोकून ठेवला तरी त्यांच्या हाताला काही लागणार नाही.